हे बघा इथे काय चाललंय. ओय काय चाललंय?
हम्म. असं चालू आहे.
इकडे बघ, छान आहे का?
हम्म, छान आहे.
छान आहे.
हम्म.
किती वेळा करताय दिवसात?
नाही नाही, आठवड्यातून एकदा.
करताय?
हम्म.
पण आपण दोन तीन दिवसच झाले आणले, त्यात तुमची दुसरी तिसरी वेळ आहे.
<laughs> आता बास करणार आहे, पुन्हा आठ दिवस करणार आहे.
आ होय का? आवडलंय का? ते घेतलं कोणासाठी नेमकं?
हम्म, माझ्यासाठी.
अच्छा,
छान, मस्त, व्यवस्थित.
मस्त आहे.
हम्म.
बरं, ते ठेवा, नंतर बोलूया मग. अवी मामा कुठे चालले बच्चा?
ऑफिसला. मामा कुठे चालले?
मामा कुठे चालले बाळ?
बाळ, अरे मामा कुठे चालले तर?
बाळ काय नाही, बाळाला नाही सुधरत.
खिशात चावी ठेव.
मग साहेबा कशा आहात?
एकदम छान.
छान आहे, करमतंय?
ते करमते.
होय, आम्ही नव्हतो तेव्हा.
तेव्हा बी.
बर, पाहुणे आलेत, काय रिॲक्शन?
पाहुण्यांचा पाहुणचार जोरात कर.
काय जोरात करू?
काय तर आणावं खूप बकरं कोंबडं तर.
बकरं कोंबडा खात नाहीत ना यातले दोन पाहुणे खात नाहीत, आत्या बहीण आशा वहिनी.
होय.
चला, काय मोलाचा सल्ला पाहुण्यांना?
काय नाही, पाहुणचार मस्त एन्जॉय करा, टी व्ही बघा, खायला प्यायला मस्त खाऊन घ्या, आराम करा.
हां
जाऊ.
चालेल, बघतो मग तुळजापूरला आज जायचं का उद्या जायचं. चला पाहुणे, पाहुण्यांचे सगळे डोके मोबाईलमध्येच आहेत पाहुणे. हम्म पहिल्यांदाच आलीस राहायला, कसं वाटलं घर?
चालेल.
कसं ठेवलंय मी घर?
छान ठेवलंय तुम्ही.
छान ठेवलं.
हम्म, कलर द्यायला पाहिजे होता.
हम्म हम्म ठेवलंय का मी छान?
हम्म, छान आहे. घर मस्त. हम्म, छान.
छान ठेवलं. <laughs> पहिलं मम्मी यायची म्हणलं, हां पहिलं मम्मी यायची म्हणलं की मी इकडून तिकडून सगळी आवरावरी झाडा झटकी करायची <laughs> माणसाच्या घरी.
<laughs> आवरायला जास्त आहे ना. हा, मम्मीला पसारा आवडत नाही.
मम्मीला आवडत नसायचं, धूळ येते, सगळं आवरायचे. आणि मग पहिल्यांदा जेव्हा आलते तेव्हा म्हणले होते, चांगलं ठेवलंय की तू घर.
हम्म.
<laughs> म्हणलं ठेवलंय का? म्हणले मला वाटलं नाही तू एवढं चांगलं सगळं ठेवशील.
हा, हम्म. ते नवीन घर होतं ना, छानच दिसायचं ते पण. थोडं लहान होतं इकडे, छान आहे.
हा हा
हे पण छान आहे, प्रशस्त आहे.
हा हा चालते. हम्म करते केस राहू दे इकडे बाजूला कर. आणि सोनूला माझं गोडूला मसाज करते. बेटा मानेवर कर बच्चा, इथं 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 इथे कर. हा जोरात जोरात कला जोरात कर ना बाबू. ए बबुल्या, बबुल्या माझी मचाच कलचे, माझी माझी बबुल तुला करमतंय का इथे? सगळ्यांना सांग हाय बोल, सगळ्यांना हाय. आणि इतकं गोड बोलायला लागलं ह्या गोडुल्याला मला का खाऊ का ठेवू का असं झालंय का धमे?
जाऊ दे, टाटा बाई. कुठे चालली तू? इथंच आहे होय. आणि तुला करमतंय का? का जायचं घरी? तुझ्या घरी जायचं? हा, पप्पा कुठे आहे तुझे? बाबांना बोलला का तू फोनवर? बाबा काय करतायत? बाबा काय करतायत? डोक्याला नसतं बाबू, पाठीवर असतं बच्चा. बोला का आता? पिल्लू पण माझं. आई ग, किती सा काम करताय ग माझं बाबू. Thank you Ashwini. Ashwini म्हणली चला मग मी आता
मला अजून लवालाच पण जायच कुठं दिसत
<laughs> नाही जास्त जाळ.
ए बा ले ना.
हो. आणि आता सानुड्या फॅन पुसणार आहे, कारण मला हे धुवायचे कामं केले की त्रास होतं. आणि अश्विनी तर म्हणल्या की आम्हाला काहीतरी कामं द्या, काहीच कामं नाहीत. मग म्हणलं करा कामं. होय, भाऊजाई आणि बहीण येऊन लय कामाला मदत करायला आल्या आल्या कामाला लावल्या. होय अश्विनी, असं आहे का?
पण अहो, जायच नाही मला की कुठं काय करावं कळना.
होय ना, म्हणजे घर स्वच्छ आहे म्हणायचं नंदेचं.
हा हा.
हा, काही राडा पसारा मला वाटलं इथं तिथं नावं ठेवशील, अजून तर नाही ठेवलंय.
नाही, आमचं सगळं पसारा असतं, तुम्हाला काय
<laughs> चालतंय, करा. Thank you हा बहिणी बहीणनो. हा, तुमची फार आठवण येते मग गेलो एवढं काम करून. <laughs> जीव लावल्यापेक्षा काम केलेल्यांची जरा जास्त आठवण येते. होय सान्या, आठवण येते मग तुम्ही गेल्यावर इतकी मदत केल्यावर. आणि सानूचं असतं दम्मानी असतं, पण सगळं व्यवस्थित असतं. होय अश्विनी, ती आम्हाला नावं ठेवत असती, तुम्ही असंच करता, तुम्ही तसंच करता. एकदा काय म्हणली होती का अश्विनी, तुझं नवीन लग्न झालं, तून दीदी
नुसते कपडे पटपट धुतात पण चांगले धुत नाही.
<laughs> तून दीदी नेम तुम्ही तून दीदी नुसतं पटापटा करायला जातात, पण चांगलं कायच करत. बघा हिने झाडू पण मोडून घेतलं. <laughs> बस निघत असेल.
ते काय काय
खराब झालाय ना?
हा
हा, त्यांनी निघतंय का? येत आहे ना पुसता?
हा.
हा, अश्विनीने झाडूच तोडला. आता भरून दे आता झाडू. होय आजू, भरून दे आता. आजू म्हणून बहिणीला कामाला लावलं माझ्या आल्या आल्या. होय होय आजुड्या,
जायच नाही त्यामुळे खराब नाही, काहीच नाही.
जाऊ दे मग, नको काढूस, राहू दे मग, नसतील.
ते पुसा पुसी करतात तिकडं उगं एक अर्ध दिसत होती बाहेर.
हा हा, राहू दे मग, मी मध्येच काढलं होतं ग. हम्म. आणि हे बघा, हे बुटकुला सुद्धा मदत करतोय. आणि घरी हा, thank you. एक इकडे एक तिकडे, मी व्हिडिओ एडिट करतेय. तर चला, आत्ताला बाई पण भारी पिक्चर लावून दिलाय. बघू आता काय रिॲक्शन आहे त्याचे. पिक्चर बघितला तर बघून सांग तुला कसं वाटलं. हा हा.
पहिल्यांदा कढईत तूप टाकून घेतलं, तूप छान सगळीकडे स्प्रेड केलं. त्यानंतर ना आपण टाकूया थोडेसे जिरे. त्यानंतर जिरे तडतडले की कांदा, आपल्याला कांदा थोडासा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी इकडे घेतलाय लसण, अद्रक, हिरवी मिरची, याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. इकडे दोन टोमॅटो घेतलेत, ह्याची पण आपल्याला याच्यासोबत प्युरी बनवून घ्यायची आहे. पहिल्यांदा एवढं बारीक करते, मग ते घेते ठेवा. ती डाळ पालक, त्याच्यासाठी मी इथं ना तुरीची डाळ शिजवून घेतली. तूर आणि थोडीशी मूग घेतली, कारण फक्त तुरीच्या डाळीने ना ॲसिडिटी होती, त्याच्यामुळे थोडीशी मुगाची आणि तुरीची एक वाटी डाळ घेतली. तर ही डाळ मस्त कुकरला चार शिट्ट्या काढून शिजवून घेतला. त्यानंतर पालक घेतला, पालक ना त्याचं पूर्ण देठ काढून घेतले, फक्त एवढंसं पान ठेवलंय, हे स्वच्छ धुवून घेतलं आणि आता सानू ते बारीक मला कट करून देणार आहे. तोपर्यंत मी इकडे कांदा परततेय. कांदा थोडासा परतल्यानंतर जे आपण हे अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि टोमॅटोची प्युरी बनवली आहे ती याच्यात ॲड करून आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतल्यानंतर आता हे पेस्ट टाकून हे छान आपण परतून घेऊया. टोमॅटोला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत छान आपल्याला हे परतवायचं आहे.
तूप आहे काय?
हो, तुपातच बनवली आहे, तेलात पण बनवू शकता. अरे ते काय पडायला, किती परीक्षा बघते. चवीपुरतं लाल तिखट, आणखी थोडंसं, थोडीशी हळद, थोडीशी धनेपूड आणि हे सगळं छान परत एकदा मिक्स करायचं आहे. आणि टोमॅटो छान शिजला गेलेत. आणि इकडे आपला आता हा जो पालक आहे तो पण हे दाखव ना, पालक पण मस्त बारीक कट केलाय. आता तो आपण याच्यात टाकायचा आहे. थोडंसं पालक टाकून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दोन तीन मिनिट असंच परतायचं. थोडंसं मीठ टाकून म्हणजे पालक थोडासा सॉफ्ट होईल. मी काय केलं, डाळ पूर्ण टाकली, थोडीशी घोटून घेतली. डाळ मस्त छान शिजली होती, त्याच्यामुळे घोटता पण आली. आणि आता सगळी डाळ पण पालकमध्ये टाकली आहे. आणि ते शूट करायचं माझ्याकडनं विसरलं, बटनच ऑन झालं नाही. तर चला ह्याच्यात ना पाणी टाकणार आहे थोडंसं.
आम्ही भाजीत ना मला जेवढी भाजी बनवायची तेवढं पाणी टाकलंय आणि ना एक वाटी मी तूर डाळ घेतली होती आणि मी बनवते हे पाच सहा जणांसाठी. आधी पण मीठ टाकले, त्याच्यामुळे थोडंसं आता केअरफुली मीठ टाकते आणि आपल्याला हे मस्त एक दहा मिनिट तरी शिजू द्यायचं आहे, कारण आपला पालक अजिबात शिजलेला नाही आहे. कोणी कोणी कुकरमध्ये पालक टाकून नंतर एक शिट्टी घेतं डाळीचं, पण मी डायरेक्ट याच्यातच टाकलं आहे, याच्यात पण छान शिजेल. एक दहा मिनिटानंतर चेक करूया. आणि मस्त आपली भाजी रेडी झाली आहे, कन्सिस्टन्सी पण छान आहे. आणि आता गॅस बंद करते. एक पंधरा मिनिट मी छान ते शिजू दिलं आणि आपलं पालक पण छान मस्त शिजलं आहे. कसं भात चांगला आहे. अख्खा मसूर, हे काय डाळ पालक, टोमॅटोची चटणी, राईस, चपाती.
चटणी कशाची ही आहे का?
कसं झालं अख्खा मसूर? कोणी कोणी खाल्ला?
बाय.
आणि डाळ पालक
हा, ते पण.
छान झालंय. तुला काय आवडले जास्त? टोमॅटो चटणी ती आवडली सगळ्यांना, तीच आवडली.
टोमॅटो.
टोमॅटोची चटणी कधीची आहे? <laughs> कालची. आम्ही आज खातोय. काल टिफिनला आणली होती, काल खाल्ली नाही तिथं, सगळे म्हणाले छान झाली, मग फ्रीजमध्ये ठेवून गरम करून खायला लागलं. अश्विनीला काय आवडली? कोणती जास्त आवडली?
टोमॅटो चटणी
पालक कसं झालंय डाळ पालक?
छान झालाय, पण टोमॅटो चटणी तर छान आहे.
ओके. तुला ती बस दमाने दमाने तुला ठसका लागेल.
मसूर आवडला.
अख्खा मसूर होय, सगळ्यांना वेगळं काय काय. आणि तिन्ही भाज्या मीच केलेल्या आहेत. अरे वा, छान वाटतं. <laughs> कसं वाटलं बाई? पण भारी.
मी बघितलं.
तो नाही, हिला विचारते ना.
पायासारखं आहे.
आ
पायासारखं आहे आणि काही घ्यायसारखं पण आहे.
आहे
हा.
काय घेण्यासारखं काय काय घेण्यासारखं?
नक्की. <laughs> तू बघितल्यावर कळालं, असं नाही कळणार लगे काय घेण्यासारखं आहे.
खूप काही घेण्यासारखं आहे त्याच्यात.
मग तुला कोणाचं कॅरेक्टर आवडलं जास्त?
सगळेच छान करतात.
पण एक आपण असं बघतो तिच्याकडं आणि स्वतःला इमॅजिन करतो की ही माझ्यासाठीच आहे असं, म्हणजे मी माझं आणि हे सेम आहे जरा जरा असं.
काय ते काय?
कोण?
शशी शशी.
शशी. कॉम्पिटिशन वाली शशी. होय
तसं पाहिजे तेव्हा माणूस थोडस असं पुढं जात ना.
होय, पण तिचं बी लय चुकत होतं ना पदे.
बघितलं का? हा, चुका करते ती. हा.
ह, ह, ह. मला ते कॅरेक्टर आवडलं होतं. ती नाही का ती गोव्याची असती, ती नवरा नेण्यासाठी आलेली असती, ती ह्याची आदेश बांदेकरची बायको, ते आवडलं.
हा हा, तिचं आवडलं का? हम्म.
पण मला माझ्यासारखं कोण वाटलं तर ती त्या दोन मुलांची आई आहे नुसते चारू का ती, हम्म.
हम्म. चारू.
तिला मी कम्पेअर केलं माझ्यासोबत आणि कॅरेक्टर आवडलं तर त्यात तिचं,
हम्म. चारूच आवडलं का तुला?
म्हणजे चारूला मी रिलेट केलं, पण कॅरेक्टर आवडलं त्या आदेश भाऊजींच्या बायकोचं.
हम्म. ती ही आहे, ती अं, वापस आलेली नाही ती आदेश भाऊ ती नवरा न्यायला आलेली का?
हो हो, ती पल्लवी का तीच ना.
पल्लवी.
हम्म, ते आवडलं, मस्त कॅरेक्टर आहे ते.
हम्म.
हम्म, ड्रेस मस्त आहेत त्यातले. ते व्हाईट तर खूप सुंदर आहे.
ते नाही का नंतर डिवोर्स पेपर.
ज्यावेळेस ती आत येते त्यावेळेस, हो, तो तर खूप सुंदर आहे.
हम्म.
तर चला, आवडलं पिक्चर?
हम्म, खूप भारी आहे.
रडू आलं <laughs>
रडले ना मी, रडत होते.
रडायला येते.
कधी?
हा, रडले ना त्यात.
होय, कधी रडली?
हा. काय चालू होतं ते
ती काय ती संपताना
हम्म? नाही, आधीच रडले.
होय,
हॉस्पिटलमध्ये ती पोरगी.
ते आधी रडू रडू डोळ्याखाली काळं करून घेतलंय.
<laughs> संजय जेवत होते तेव्हा काय तरी काय सुरू.
हा, तेव्हा मग ते चाललं होतं की ते नाही का तिच्या मुलीला मुलीचं कळतं तिला ना.
नाही नाही, त्याच्या आधी, मुलीच नंतर झालं.
हं. ते बर्थडे चारूच्या मुलांचा.
हा, तेव्हा रडू आलं.
तेव्हा.
हम्म, तेव्हा खूप जण रडतात. मग
ती खूप स्ट्रगल करते जीवनात.
हम्म, मस्त मूवी रे.
हम्म.
म्हणजे तुम्ही आता बॉईज लोक नाही रिलेट करणार त्या मूवीला स्वतःसोबत.
एक दोन पार्ट बघितले मी.
हां.
तेव्हा म्हणजे तिचं छान आहे बरं का भूमिका. ती एवढं सगळं असून असं दाखवत नाही चेहऱ्यावर हे.
हम्म, मस्त आहे.
हम्म.
चला, आता साडेपाच झालेत, आम्ही आवरायला लागले आणि आता आम्ही जाणार आहे तुळजापूरला. हो ना?
हम्म.
चला आवरा, फक्त पंधरा मिनिट द्यायचे, फक्त पंधरा मिनिटात आवरलं पाहिजे.
चलो चलो.
हा,
मला असं काम नाही केलं की अं, आळस येतो मग.
मग तुला बी काम सांग म्हणली नाही सकाळी, दिला असतं एखादं.
<laughs>
खिडकी राहिले तेवढी एक.
एक नाही ना मला.
आ? अजून पण काम केलं. व्हॅक्युम क्लिनरनं सगळ्या खिडक्या आहेत क्लीन करून दिल्या मला. परत जे ट्रॉल्या असतात किचन ट्रॉल्या, तिथलं खालचं पण सगळं साफ करून दिलं. Thank you bro, तुझं शूटिंग घेतलं नाही पण thank you. <laughs> सगळ्यांनी कामं केले, मग तू म्हणली असते तर.
नाही, पिक्चर पाहिला मी पण असं अंग जड.
होय. <laughs> चला, मजा करते, नाही तर म्हणताल काम आल्यात सगळे आणि तू त्यांना कामाला लावले, असं नाही.
आराम केला.
होय,
फुल आराम केला मी.
तू केला पण यांना लावलं ना कामाला. पण त्यांनाही करू वाटत होतं, त्या विचारत होते काय करू म्हणून.
<laughs> उद्या करणार आहे आराम सगळं.
<laughs> हो, पण जाऊ द्या ना, मला तेवढीच त्यांची हेल्प, मला तरी कोण हेल्प करणार आहे.
ए, जा ना लवकर ये.
तर चलो आता मी आवरतोय फक्त पंधरा मिनिटात आणि पंधरा मिनिटात निघतोय. तर.
आणि इथून पुढचा पार्ट ना तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. काय झालं, तिथं जो व्हिडिओ शूट केला ना तुळजापूरमध्ये तो खूप छान आणि थोडासा वेगळा झाला आहे, तर म्हटलं तो आपण सेपरेट अपलोड करूया, त्याच्यामुळे तो नेक्स्ट पार्ट तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय एव्हरीवन.